आपला परिचय काय आहे आणि आंदोलनामागचा तुमचा समर्थन देण्यामागचा उद्देश काय आहे आणि काय विषय आहे?
मी राजकुमार पडघान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदवीधर संघटनेचा अध्यक्ष आहे आणि मी आज वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलो असता या ठिकाणी दिव्यांगाचं घरकुलाच्या संदर्भात उपोषण आढळून आलं. तर त्यांचं मी त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांच्या ज्या मागण्या आहेत की त्यांना घरकुल मिळावं म्हणून आणि त्यांनी रीतसर प्रस्ताव देखील दिले आहेत आणि ते प्रस्ताव दिले असताना त्या ठिकाणी शासनाने प्रशासनाने 11 लोकांचे घरकुल मंजूर केले आहेत, ते पात्र झाले आहेत, परंतु त्यामध्ये 2 दिव्यांगाच्या त्रुटी असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी घरकुल अपात्र ठरवण्यात आले. परंतु ज्यावेळेस या 9 महिन्याच्या अगोदर यांनी पात्र असूनही त्यांना घरकुलाचा हप्ता मिळाला नाही म्हणून त्यांनी मागणी केली असता त्यांना लेखी आश्वासन दिलं की तुम्हाला 9-3 महिन्यामध्ये घरकुल पात्र करून देऊ, तुमचा हप्ता भरण्यात.
बरं, घरकुलची जी मर्यादा क्षमता आहे, जी शासनाने दिली आहे ठरवून, ती अतिशय तोकडी आहे, प्रचंड कमी आहे त्याची अमाऊंट जी आहे. या संदर्भात तुमचं काय मत आहे? दुसरा प्रश्न असा आहे की मागण्या जर मान्य नाही झाल्या तर पुढचा आंदोलनाचा टप्पा काय आहे तुमचा?
आणि ही जी शासनानं जी ग्रामीण आणि शहरी भागासाठी जी रक्कम दिलेली आहे, वास्तविकता ग्रामीण आणि शहरीमध्ये हा भेदभाव न करता या दोन्ही ग्रामीण आणि शहरीसाठी एकच रक्कम द्यायला पाहिजे असं, कारण ग्रामीण भागामध्ये असो की शहरी भागामध्ये असो महागाईचा उच्चांक वाढलेला आहे, त्याच्यामुळं दोन्ही ठिकाणी एकच रक्कम द्यायला हवी असं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदवीधर संघटनेच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि यांचं जे उपोषण या ठिकाणी यांचं रास्त उपोषण आहे आणि या शासनाच्या निर्णयानुसार या उपोषणकर्त्यांना शासन प्रशासनाने त्यांना घरकुलं देऊन त्यांना लाभ देण्यात यावा असं या ठिकाणी मी बाबासाहेब आंबेडकर पदवीधर संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना आश्वासन देऊन त्यांना या ठिकाणी संघटनेचा जाहीर पाठिंबा दिला.
जो आहे दिसून येतो आहे आणि त्याच्यामध्ये लाभार्थी जे आहेत ते कुठेतरी प्रशासन लाभार्थ्यांना वंचित करण्यासाठी दिव्यांग असो किंवा इतर जे समाज असो त्यांना ते दूर ठेवण्यासाठी प्रशासनामध्ये खूप मोठा खोळंबा निर्माण करत आहेत. तुम्ही याच्याकडे कसं बघता आणि या निमित्ताने तुम्ही काय मागणी करणार?
बघा, माननीय बच्चूभाऊ कडू यांनी अपंगांना स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार मिळवून दिलेला आहे. अपंगाचं एक वेगळं असं मंत्रालयसुद्धा झालेलं आहे, परंतु आजही अपंग व्यक्ती हा घरकुलापासून वंचित आहे, ज्या मूलभूत गरजा आहे त्याच्यापासून वंचित आहे. वसंतवाडी येथील अपंग आणि विधवा व्यक्ती यांना आणखीन एक घरकुलाचा लाभ मिळालेला नाही आहे. त्यांच्यासाठी जो ग्रामपंचायतचा निधी असतो हा 5% निधीसुद्धा अजूनही ग्रामपंचायतने का खर्च केला नाही अपंगांवर, अशा प्रकारचा प्रश्न या व्हिडिओमार्फत आणि ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेचा अध्यक्ष या नात्याने त्यांना विचारतो.
मान्य जिल्हाधिकारी काय साहेब यांच्याकडे यांनी वेळोवेळी असा पत्रव्यवहार केलेला आहे. आमचे सहाय्यक आयुक्त साहेब आहेत MG वाटसाहेब यांच्याशी सुद्धा यांनी समाज कल्याण विभागाशी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु यांना आजही घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातील व्यक्तींना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ दिला जातो, परंतु यांना आणखीनही दिला गेला नाही. तर का दिला गेला नाही आहे याचे कारण इथलच्या ग्रामपंचायतने, वसंतवाडी ग्रामपंचायतने दाखवावे. सहाय्यक आयुक्त यांनी या उपोषणाच्या स्थळी भेट देऊन यांना त्वरित घरकुलाचा लाभ मिळवून द्यावा. गट विकास अधिकारी पंचायत समिती यांनी या उपोषणाची दखल घ्यावी आणि जे आमचे अपंग बांधव आहेत, जे भगिनी आहेत, जे आज या पाण्या पावसाच्या दिवसामध्ये सुद्धा इथं उपोषण बसलेले आहेत, यांना न्याय मिळवून द्यावा. अन्यथा आमची all India blue tiger Sena, doctor Babasaheb Ambedkar पदवीधर संघटना आणि बहुजन भारत पार्टी हे तीव्र आंदोलन करेल. या आंदोलनाला आमचा समर्थन जाहीर करतो. जय भीम, जय लोक.